दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो,
संगमनेर तालुक्यातील जांबूत या ठिकाणी एक दुर्घटना घडली.
या कुटुंबाच्या जे वडील आहेत त्यांनी मला काल सांगितलं की बुवा अमुक अमुक माणसाचं जळीत झालं, परंतु खऱ्या अर्थाने यांना आम्ही घरकुल दिलं होतं, परंतु विषय वेगळा निघाला.
वारे कुटुंबाचं संपूर्ण घर आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. तर या घटनेची माहिती समजताच आधार फाउंडेशननं तात्काळ तिथं धाव घेत वारे कुटुंबाला संसार उपयोगी साहित्याची तातडीनं मदत करत त्यांची संध्याकाळची चूल पेटली.
मी आता चौकशी केल्यानंतर मला कळालं त्यांची मुलगी आहे आणि ती लग्न करून साकूर या ठिकाणी गेली होती. साकूरला तिचे पती त्या ठिकाणी
संसार उपयोगी सर्व दर्जेदार साहित्य, महिनाभर पुरेल एवढा किराणा, धान्याचा कट्टा, अंथरूण पांघरूण, महिलांना साड्या ही मदत आधार फाउंडेशननं वारे कुटुंबाकडे सुपूर्द केली.
पतीचं निधन झालं आणि ती आपल्या आईवडिलांकडे इथं राहते. तर तिला इथं कोणत्याही प्रकारचा आधार नाही. तर मी खऱ्या अर्थानं आधार ही संस्था, खऱ्या अर्थानं ही आधार ही संस्था गोरगरिबांचे वाली आणि अशा काही ज्या घटना घडत आहेत त्याला तात्काळ मदत जरी कोणाची होत असेल ती आधार फाउंडेशनची. आणि मग आज या आपल्या गावामध्ये ही घडलेल्या अघटित घटनेसाठी सर्वात प्रथम जे आधार संस्था ठिकाणी धावून आली त्याचे मी ग्रामपंचायतच्या वतीने, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व संस्थांच्या वतीने प्रथमतः आभार मानतो. आणि आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या कुटुंबाच्या जे वडील आहेत ज्यांनी मला काल सांगितलं की बुवा अमुक अमुक माणसाचं जळीत झालं, परंतु खऱ्या अर्थाने यांना आम्ही घरकुल दिलं होतं, परंतु विषय वेगळा निघाला. मी आता चौकशी केल्यानंतर मला कळालं की त्यांची मुलगी आहे आणि ती लग्न करून साकूर या ठिकाणी गेली होती. साकूरलाच ना बाई? हां. तर तिचे पती त्या ठिकाणी पतीचं निधन झाले आणि ती आपल्या आईवडिलांकडे इथे राहते. तर तिला इथं कोणत्याही प्रकारचा आधार नाही. तर मी या निमित्ताने एकच सांगेल का तिने राशन कार्ड आणि आधार कार्ड आणि जातीचा दाखला हे यांनी ग्रामपंचायतला जमा करून द्यायचं. मी तिला एक वर्षाच्या आतमध्ये माझ्या ग्रामपंचायतच्या याच्यातून निधीतून म्हणा किंवा शबरी आवास निधीतून या महिलेसाठी मी एक घरकुल देईल असं मी या ठिकाणी ग्वाही देतो.
खरं तर म्हणजे कसं, आधार फाउंडेशन काही वेगळं काम करत नाही, परंतु आपल्या परिसरामधील सगळे शिक्षक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे माध्यमिक शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, त्याचबरोबर सरपंच असतील, उपसरपंच असतील, वेगवेगळ्या गावचे शेतकरी सदन वर्गातली माणसं असतील किंवा सर्व सरकारी कर्मचारी असतील, या सगळ्यांनी एक निर्णय घेतला का आपण फुल ना फुलाची पाकळी अशाच घडलेल्या घटनेच्या ठिकाणी दिली पाहिजे. आणि म्हणून आज ह्या जळीत प्रकरणाच्या संदर्भानं या ठिकाणी आम्ही पोहोचलो. खरं तर वार्षिक वर्गणी 120 रुपये असा निधी घेऊन आपण हे काम करतो आणि हा आपत्कालीन निधी ज्यावेळेस निधी मिळेल त्यावेळेस मिळतो, परंतु फाउंडेशन आपापल्या असलेल्या जी काही संचय झालेला आहे पैशातून हे काम करत असतो. आज या ठिकाणी आपल्याला संध्याकाळची थोडीशी चूल पेटन, अंगावरचा कपडा मिळेल, आथऱ्या पांघरायचे कपडे मिळतील, किराणा आहे, त्याच्यानंतर धान्याची गोणी आहे आणि 2 लहान 3 मुलांचे कपडे आहेत. आता खरं तर पाहिजे म्हटलं तर हे सगळं तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून येते. तुम्ही जरी इथं असाल तर तिथं आपल्यासारखे जे सहकारी बाकीचे त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून हे येतं. या ठिकाणी खरं तर सिंधुबाई शरद वारे तर यांच्या कुटुंबावर ही घटना घडलेली आहे. आता 2 मुलं अर्जुन आणि कार्तिक, कार्तिक 1 वर्षाचा आहे आणि अर्जुन 4 वर्षाचा आहे. खरं तर अर्जुनाने अर्जुनाचं काम केलं, त्यानं जर ते केलं नसतं वेळीच त्याचं ते म्हणजे त्याची संवेदनशीलता जागृत झाली. म्हणजे ज्या लहान मुलाच्या प्रती जर समजा संवेदनशीलता जागृत होते तर आपल्या प्रती का नाही होऊ. आता सरपंच साहेबांचं मला खूप कौतुक करावं असं वाटतं. तात्काळ आपल्या खिशातले तात्काळ काही अमाऊंट त्यांनी काढून त्यांच्या हातात दिली, म्हणजे ही खरंच समाजसेवा आहे. कारण नंतर तर खूप मदत मिळणार आहे, परंतु त्या मदतीपेक्षा आज या ठिकाणी दुसऱ्या दिवशी लागलीच मदत करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि या कर्तव्य भावनेतून आपण या ठिकाणी आहे.
तर या घटनेप्रसंगी प्रसंगावधान राखत दोनही मुलांचे प्राण वाचवणाऱ्या रवींद्र बर्डे यांचंही सर्वांनी कौतुक केलं. यावेळी उपसरपंच सुभाष डोंगरे, सरपंच सोनाली शेटे, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग शेटे, पोलीस पाटील संदीप बुरके, आधारचे समन्वयक Vitthal Kaduskar, PD Sonawane, PR Shinde, Bhausaheb Vaidya, Manoj Kadlak, Shankar Bhosale, Dattatray Shinde, Surekha Kuldharan, Maruti Pawar यांसह वारे परिवार हजर होता. Somnath Madane, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.